यानंतरचा महाराष्ट्राचा लोकगीतांचा the king of voice, अनेक हजारो लोकगीत ज्यांनी गायलेले आहेत, आदिनाथ महाराजांच्या आशीर्वादानं या लोककला क्षेत्रामध्ये अनेक लोकगीतं ज्यांनी गायलेली आहेत, इंडियन आयडॉल, सारेगमप, संगीत के सितारे, संगीत सम्राट, अनेक दिग्गज वाहिन्यांवरील गायनाच्या कार्यक्रमात ज्यांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं जातं, असे महाराष्ट्राचे लाडके लोकगीत गायक, लेखक, निर्माता चंदन
हॅलो
कांबळे गुरुजी.
हॅलो. आपल्या सर्वांचेच सिने अभिनेते आदरणीय स्वप्नील जोशी आलेले आहेत. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. माहित आहे सर्वांना व्याप आहे. आता हा स्टेज स्वप्नीलजी दुसऱ्यांदा तुमच्या समोर गातोय मी. क्या बात आहे, माझं भाग्य आहे की माहित आहे सर्वांना थोडा थोडा व्याप आहे, पण थोडा वेळ काढून आमच्या नजरेला नजर देत जा, कारण कवळ्या वयात टपून असत्यात, स्वतःची काळजी घे जा.
आता स्टेज आहे म्हणल्यावर गायचंच मला. तुझ्या तरुणपणात नको फिरू गाऊन, अशा तरुणपणात नको फिरू गाऊनात, तुला नजर लागल ग जाऊ नको तू चार जणात, तुला नजर लागल ग जाऊ नको तू चार जणात. अशा तरुणपणात नको फिरू गाऊनात, तरुणपणात नको फिरू गाऊनात, तुला नजर लागल ग जाऊ नको तू चार जणात, तुला नजर लागल ग जाऊ नको तू चार जणात. तुझ्या नाकात नत, हे तुझ्या नाकात नत, उस केसाची पट, लाल गुलाबी भट, होत चेहऱ्याला सुट. तुला पाहून काय कांच्या, तुला पाहून काय कांच्या भरे धडकी गमनात. भांबेड कुठे आहेत? भांबेड, भांबेडला बोलवा, पाणी पाजा. पण त्यांचं मत असं होतं की सगळेजण बायकांनाच का वरती बोलवतात, गाड्यांचं काय प्रॉब्लेम आहे? तर म्हणून सांगायचंय, तुला पाहून काय कांच्या उड्या धडकी ग मनात, तुला नजर लागल ग जाऊ नको तुझ्या जनात, तुला नजर लागल ग जाऊ नको तुझ्या जनात. या गाण्यातला स्वप्नीलजी खूप गरीब अंतरा. तुझा कातील त्वरा, तुझा कातील त्वरा, पोर घालत्या ती घेरा. हा तुझा कातील त्वरा, पोर घालत्या ती घेरा, साऱ्या गल्लीला फेरा, बांध काळा ग दोरा.
लय काटा दिसती तू. आजच्या पोरी ज्या आहेत, हा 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 हा, क्या बात आहे. हा काटा सगळ्या पोरी तिकडे आहेत. सगळ्या काटा पोरी ज्या आहेत का, त्या सगळ्या एका साईडला जमलेल्या आहेत. म्हणून सांगायचं की लय काटा दिसती तू, अशी चर्चा कुणा कुणा. स्वाती या, स्वाती या, स्वाती, सगळ्याच काटा दिसत्यात. लय काटा दिसती तू. भांबेड या, क्या बात आहे. वा वा, भांबेडसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या. लय काटा दिसती तू, अशी चर्चा कुणा कुणा. तुला नजर लागल ग, जाऊ नको तुझ्या जना. तुला नजर लागल ग, जाऊ नको तुझ्या जना. शेवटचा अंतरा आहे, शेवटचा अंतरा खूप छान आहे. सांग कसा मी जगीन, आता चल्लक बघीन, बाळासाहेब क्लासिकचे आपलं लावत्या लगीन. सांग कसा मी जगीन, आता चल्लक बघीन, बाळासाहेब क्लासिकचे आपलं लावत्या लगीन. माझी बायको पण आली बर का. हा हा हा, बसवलंय सगळं व्यवस्थित आहे, म्हणून जास्त नाटकं करता येत नाहीत. पण महत्वाचा विषय, तुझ्या आईचा जावई, अगं तुझ्या आईचा जावई आहे चंदन मी पुण्यात. ओ, ओ, ओ. आता जावई फक्त तिच्या आईचाच आहे, म्हणून सांगायचं की तुझ्या आईचा जावई आहे चंदन मी पुण्यात. तुला नजर लागल ग, जाऊ नको तुझ्या, तुला नजर लागल ग, जाऊ नको तुझ्या जना. अशा तरुणपणात नको फिरू ग उन्हात, तरुणपणात नको फिरू ग उन्हात. तुला नजर लागल ग, जाऊ नको तुझ्या जना. तुला नजर लागल ग, जाऊ नको तुझ्या जना. ओ, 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 ओ. धन्यवाद, धन्यवाद.